नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी चहा प्यायला. तर बघा ना, रात्री अचानकच तब्बेत खराब झाली माझी. का पित्त लगेच तयार होतं आहे. ती चपाती खा, काय खा, पित्तावरून औषधच करायला लागणार आहे मला. आणि पूर्ण इथं छातीपर्यंत आलं मला, लय त्रास व्हायला लागलेला. गॅस पूर्ण चमका मारायला लागलेला माहिती का. गोळे खाल्ली, रातभर नीट झोप पण नाही, म्हणून चपात्या खात नाही मी लवकर. त्या बटर आणल्या तिथं बघ, भूक लागली म्हणून लवकर उठले. पाणी बी भरती <coughs> हांडा लावला. ह्या हांडं बिंड उचलण्याने तर त्रास होतोय. काय माहित नशिबातनं कधी असं दिवस जातील. पाणी भरायला, कपडे भांडी करायला बसली आहे. तर पुढच्या भैयानी सगळी लावून बसते ती. आम्हाला पाणीच येत नाही. दिवसभर बी बसा तरी मोटरनं भरून त्यांना कमीच पडतं तिकडच्या लोकांना. इकडं लगेच चालू होतं. पाणीच नीट भेटत नाही आम्हाला, माहिती का. ते आता गटर काढले, अजून गटरवाला येईल. असं पाणी भरतो आम्ही. ते काय गेलं, परत आलंच नाही. तर कपडे भांडी करून घेतली, भरलेलं पाणी होतं घरामध्ये. तर चला, आता स्वयंपाक करते. दिदीचा उपवास आहे, संकष्टी आहे. तर मला रातच्यापासून ना ताप आल्यागत झालं आहे. दवाखान्यात बी जायचं आहे, पण पाण्यामुळं राहिलेलं. आता पाणी येईल तेव्हा येईल. खिचडी बनवते आणि दवाखान्यात जाऊन येते. लई सर्दी अचानक झाली आहे इथं. इथं चमका मारायला लागले ते बरकड्यामध्ये. जाऊन येते दवाखान्यात. तर बघा, अजून पाण्याचा तपास नाही. कसं पाणी भरायचं? तब्येत एकदम डाऊन व्हायला लागली आहे, माहिती का. इथं चमका निघते ती ना. दवाखान्यात जायचं होतं, राहिलं दवाखान्यात जायचं.
तुझी पोरगी लाडाला आली.
लोकाट तर या सर्वांनी जेवायला. बघा, जेवायला बसले. खिचडी बनवली आहे. दिदीचा उपवास आहे आज, संकष्टी आहे. काय करू, दुखतंय, काय सुधारणा.
हे झालंय तुझं, उठ लवकर आवर.
नाही. पाणी आलंय ते बी एवढू एवढूसं का आलंय, मुततंय. पाणी बी नीट भरायला देत नाही. मोटरी लावून बसते ती, माहिती का. नाटकं करते ती सगळी. मग तब्येत डाऊन झाली पाणी भरून भरून. पाणी लवकर भेटत नाही. चला जाऊ दे, ते काय रोजचंच आहे आमच्या नशिबाला पुजलेलंच आहे ती काय. तर मेहंदी लावते काळी आणि हे दोन्ही मिक्स करून लावते. चांगलं वाटतंय ना. पण ना काळी लावली ना की वाईट लवकर होतं ते, आणि व्हाईट कलरवाली लावली ना तर लवकर वाईट दिसून येत नाही, म्हणून मी कलरवाली लावते. तर व्हायचं झालेलं नाही, नाही झालं, पण आता गावाला जायचं आहे एवढ्या 2-3 दिवसात ना, म्हणून लावायचं रात्री. मग तर चला लावाय मेहंदी. चिवा, मी पाणी दे बाळा. बघा, दीदी मेहंदी लावते.
म्हणजे
फुल नाही लावत कारण की लय गार लागते आधीच. आणि वाय फुलंच लावली जिथं पांढरी झाले तिथं. आणि वायच कलर सगळीकडे फैलवायला करायला लागले आहे ना ग. असं लावते. पाणी भरती, एवढं स्लो पाणी येतं आहे, त्यात पाणी भरती. तर ड्रम तर उद्या भरीन मी, आज एवढंच पाणी भरून घेते पटक्याने. तर मेहंदी लावली आहे. सर्दी आधीच झालेली मला. बारकीला असली गाणी आवडते ती, मोठीला कृष्णाची गाणी आवडते ती. तर ही रूम बनवायची, बघा ना कधी भेटतंय पैसे. कसं ठेवलं आहे सगळा पसारा. बाल कालच बाटला आलाय भरून. अगं कांद्याचं तळपार ते आहे ना थैलीमध्ये भरून घे सगळं, असं टाकू नको. बघा चिवनं पायावरती फरशी पाडून बसली आणि म्हणून अपसेट बसली आहे. डोळ्यात पाणी पण येईना. बघू कुठे लागले. अगं पाया फरशी लागली तिच्या. तर चला आता डोकं तर ते लईच वाळली केस. स्नेहाचं लग्न आहे आज.
लग्न काय बोलते माझं गुढीपाडवा आहे आज. आज गुढीपाडवा आहे रामाचा.
तर या आज रांगोळी काढतीया कारण की स्पर्धा आहे म्हणून काढतीया.
सगळ्यांना माहिती तुझी. नाही नाही, आज गुढीपाडवा आहे त्यामुळे रांगोळी काढते मी. गुढी उडवायची असते आज. गुढी उडवा.
छान आली. लाल दिवशी काढशील गुरुवारी.
काय राजू?
तर बघा दीदीने रांगोळी काढलेली आहे. तर बघा इकडं रांगोळीची स्पर्धा चालू झालेली आहे. तर बघा तोंड जावा जरा रांगोळी काढणाऱ्यांनी. तर चला आता जाते जेवण बनवते पटापटा. परत PMG जायचं या उद्या गुरुवारचं सामान आणायला जायचं आहे मला. तर ना काळा पावटा टाक, काळा पावडर नाही, काळा घेवडा शिजवा ठेवला आहे. तुझ्या बापाची काही बायको नाही मी आंटी बनायला. धर चल जाता मंत्र बनायला बस.
करायला बसायचंय. दिवा लावा.
स्वामी हे आरती.
श्री स्वामी समर्थ. निशंक होई निर्भय होई म्हणाले प्रचंड स्वामी बळपाठी. अतिरिक्त अवधूत वै सर्व कामी अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय.
तर बघा, आता आम्ही चाललोय बाहेर. ते हे आले ती कामावून, हे बसले घरात, आम्ही तिघी चाललोय. हॅलो, जरा पसारा उचला आलाय तर घरी कामं करा जरा. हे इकडे चालते कशी बघा की. फरशीच पडली बोटा.
तुला उंच नाही वाटत आहे तुला चप्पल?
घाल ग तू.
चप्पल घाल ना बाळा, मोठी वाली मग. सरी साईडला.
कोणची म्हणताय? ती दीदीची.
असं का चालते?
चला चला चला. हे आवाज कमी ठेवा सागर डीजेचा. दार लावून बसा.
काय करू, घालू का नको चप्पल?
चल ग. मग घाल ना माझी. तिघी बी बाहेर आलो देवाचं सामान घ्यायला. तर त्या मेडिकलवाल्याला माहीत झालं माझी गोळी कोणची.
गळी बाई. दोघींकडे.
चल आता गपगुमान.
घरामध्ये नळ नाही.
आहे दारातच आहे. मोटर लावतो कसले आम्ही बिना मोटरचं.
दिवसभर बसायची काय गरज आहे? मोटर लावायची 10 मिनिट.
तर बघा, आता आम्ही इंजेक्शन घेतलंय. मी चालली आता बाजार घेते. पोरीला काहीतरी खायला चारते दोघींना बी. तर बघा.
वाईट घे ना. गेला माझं घेतलं नाही ना तसली.
तिला घालायची तू घातली ना?
नाही घातली. नाही घातली.
लास्ट. बघा, आम्ही मोमोज घेतोया. कोण कोण खाणार विचार.
दीदी, मम्मी.
मोमोज आणले ते.
फ्रेंडशिप तक नहीं थी, अब लवर का रिलेशन कैसे हो गया? अगर तूने एसीपी की बहन से शादी की ना, तेरा आधार कार्ड.